आता मणक्याचा त्रास आणि ऑपरेशनची भीती कायमची विसरून जा, कारण साई कायरोप्रॅक्टिक उपचार केंद्र केलवड घेऊन आले आहे मणक्याशी संबंधित आजारांवर सुरक्षित आणि परिणामकारक उपचार. ना शस्त्रक्रिया, ना गोळ्या, ना इंजेक्शन, फक्त कायरोप्रॅक्टिक अलाइनमेंट थेरपी, जी देते जलद आराम आणि दीर्घकाळ टिकणारा दिलासा. जर तुम्हाला त्रास होत असेल, मानदुखी, कंबरदुखी, मणक्यातील गादी सरकणे किंवा हातपायांना मुंग्या येणे, तर अजिबात विलंब करू नका. अनुभवी कायरोप्रॅक्टिक थेरपिस्ट संदीप गोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत हजारो रुग्ण वेदनामुक्त झाले आहेत. पत्ता लक्षात ठेवा, साई कायरोप्रॅक्टिक उपचार केंद्र, केलवड, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. आजच अपॉइंटमेंटसाठी संपर्क करा 999080794. महत्त्वाची सूचना, येण्यापूर्वी फोन करून वेळ घेणे आणि जुने वैद्यकीय रिपोर्ट सोबत आणणे अनिवार्य आहे. साई कायरोप्रॅक्टिक केंद्र, मणक्याच्या वेदनांवर एक विश्वासार्ह ठिकाण.